मी आज जुन्नर या ठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद करायला आलो असताना आत्ता महाराष्ट्रभर एक ऊस दराची चर्चा मोठी चालू आहे. कुठले कारखाने आपल्या पुणे जिल्ह्यात सुद्धा माळेगाव सोमेश्वर साखर कारखान्यांसारखा 3800 रुपयापर्यंत भाव जाहीर केले आणि मी जुन्नरमध्ये आहे तिथं कोण म्हणते 3200, कोण म्हणते 3000, म्हणजे इथं या जिल्ह्यातली जिल्ह्यात 500-700 रुपयाचे फरक आहेत. याचं कारण साखर कारखानदारांचं नियोजन नाही. ज्या कारखान्यांचं नियोजन चांगले ते पैसे देतात. दुसरी गोष्ट, कायद्यामध्ये या सरकारनं आणि कारखानदारांनी मिळून जो बदल केला, 2004च्या आणि 5च्या क्रशिंगला 8.5 रिकव्हरीला भाव द्यायची पद्धत होती, ती 9 केली, म्हणजे आमचा अर्धा पॉईंट मारायला सुरूच केलं. आज जर पॉईंटचा हिसाब केला 3400 रुपये FRP 10 पॉईंटला, तर एका पॉईंटची किंमत होते 340 रुपये. मग आमच्या इथं 8.5 10.25 म्हणजे 2 पॉईंट मारले, 340 म्हणलं एका पॉईंटला तर 680 रुपये नुसते पॉईंट मारून मारले 700 रुपये इथं. हे झालं SMP recovery base बदललेला 2004चा कायदा. दुसरा विषय आहे माझ्याकडं, 1960 साली उसाला भाव 50 रुपये होता, 70 साली त्याचे 100 झाले, 80ला 235 झाले. अगदी प्रत्येक 10 वर्षांनी डबल होत गेले. ते कुठपर्यंत झाले तर ते झाले 2010 पर्यंत झाले. 2010ला 2450 रुपये झाले. मग 2020ला इथं 4800 रुपये पाहिजे होते. आज आम्ही 2024 मध्ये मी तुमच्याबरोबर बोलतोय, म्हणजे किमान आम्हाला आता 5500 रुपये ह्या सूत्रानुसार मिळाले असते. पण याला का मिळाले नाही? तर इथं एक 2009ला भारत सरकारने कायद्यात बदल केला, SMPचा कायदा FRPत केला. हा 2009 मध्ये आहे. यांचं इंग्लिशमध्ये निघलेलं नोटिफिकेशन आहे, तुमच्या समोर दाखवतोय. मग हा कायदा बदलण्याचं काम हे जे बदललं त्या दिवशी आपल्या राज्याला कृषी मंत्री देशाला शरद पवार होते. शरद पवार हे शेतकऱ्यांचे नेते म्हणायचे का ऊसवाल्यांचे प्रतिनिधी म्हणायचे? हा प्रश्न तुम्ही समजून घ्या सगळे. नुकसान जर केलं असेल शेतकऱ्यांचं तर पवार साहेब कृषी मंत्री असताना झालेले आहे. सगळे मिळून आहेत, कारखानदार आहेत त्याच्यामध्ये, हेच कारखानदार, हेच साखर कारखानदार, हेच राज्यकर्ते, हेच आमदार, हेच खासदार आणि शेतकरी भोळा बाबडा मात्र यांच्या मागे फिरतोय. ह्यो म्हणतो ह्यो माझं उद्या कल्याण करण, ह्यो माझं उद्या भवितव्य बदलेल. कुणीही बदलायला तुमचं मोकळं नाही. आम्ही जे फिरतोय ते तुम्हाला आपल्याला एकवट यावा लागेल. आणि हे जे कायदा बदललेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 70-30चे सूत्र लागत नाही. 2009ला हा कायदा झाल्यावर आम्ही परत आंदोलन केले आणि 2013ला परत सी रंगराजन समितीच्या शिफारशी आम्ही आणल्या. तर ते कारखानदारांनी त्यांच्या फायद्याच्या होत्या तेवढ्या लागू केल्या आणि शेतकऱ्याच्या फायद्याचं जे राहिलं सी रंगराजन सूत्रानुसार 70-30चा फॉर्म्युला म्हणजे काय, तर मळी, साखर, बग्या जे काय बाय प्रोडक्ट असेल त्यातले 70% पैसे शेतकऱ्याला दिले पाहिजे, 30% कारखान्याला दिले पाहिजे. एकही कारखाना 2013 पासून हे पैशाचा हिसाब करत नाही आणि हे हिसाब करण्यासाठी याच्यावर जी एक समिती नेमलेली आहे ती समिती तोंड उचकटत नाही. ऊस दर समिती नेमलेली आहे, ती समिती कुणाची आहे, तर ती सगळी कारखानदारांनी आणि राज्यकर्त्यांनी मिळून त्यांची माणसं नेमलेली, ते बोलत नाही. जोपर्यंत त्या समितीत रघुनाथदादा पाटील होता तिथपर्यंत बरेचसे काही त्याच्यात काही विरोध केला, त्याच्यातले काही घोटाळे काढले, एका एका कारखान्यात अगदी बोगस 5-5 कोटी लावलेले काढले, कारखान्यावर दंड सुद्धा लावले, तिथपर्यंत झाले. पण त्याच्यात अशी तरतूद केली की एकदा ऊस दर समितीवर तो माणूस गेला की पुन्हा 3 वर्षांनी त्याला पुन्हा घ्यायचा नाही, म्हणजे रघुनाथ दादा पाटलाला पुन्हा घ्यायचं नाही असं त्याच्यात असल्यामुळं ते नाही. तर ह्या सगळ्या घोटाळ्यावर आपल्याला उद्या जे फिरतोय आम्ही साखर आयुक्त कार्यालयावर आपल्याला एक मोर्चाचं नियोजन करायचं आहे. साखर आयुक्त कार्यालयाने आपल्याला 70-30च्या फॉर्म्युल्यानुसार पैसे दिले पाहिजेत, हिसाब करून सगळ्या कारखान्यांचा ऑडिट करून, हा त्यांची जबाबदारी आहे. ते जर देणार नसेल तर मग आपण निवेदन दिलेलं आहे, येणाऱ्या गणिताला ऊस आम्ही अडवणार, क्रशिंग गाळप होऊ देणार नाही. ही बाब अधिकाऱ्यांनी सरकारने होऊन द्यायची नसेल तर लवकरात लवकर त्यांनी सुद्धा त्यांच्या कामाला सुरुवात करावं आणि आम्हाला 70-30च्या फॉर्म्युलानुसार सगळ्यांना पैसे द्यावं. कारण 70-30चा फॉर्म्युला म्हणलं की रुकारीच्या आता चोऱ्या व्हायला लागल्यात. आमचा ऊस कुठलाही इथला 12.5 रिकव्हरीच्या आतला नाही, हे दाखवतात आम्हाला 11.5. एक पॉईंट जर आमचा मारला तर त्याच्यातून 10 लिटर इथेनॉल मारतात. इथेनॉल मारलं की त्याचे त्यांना 65 रुपये मिळतात. एक एक कारखाना 1-1 कोटी लिटर इथेनॉल विकतो आणि आम्हाला फक्त साखरेचेच पैसे दावतो. 1 कोटी इथेनॉलचे पैसे 65 रुपयांनी 65 कोटी होतात. हे अख्खे पैसे कुठं जात्यात आम्हाला तपास नाही, याचा हिसाब झाला पाहिजे. म्हणून साखर आयुक्तावर आपल्याला मोर्चाचं नियोजन करायचं आहे.
नाना, तुम्ही जुन्नर तालुक्यात आलेले आहात. जुन्नरच्या विघ्नहरने 3200 रुपये बाजारभाव जाहीर केलेला आहे आणि शेजारील आपला भीमाशंकर कारखाना आंबेगावचा आहे, त्यांनी सुद्धा 3200 रुपये बाजारभाव दिला आहे. परंतु पुणे जिल्ह्यातील इतर कारखान्यांनी 3600 3700 रुपये बाजारभाव दिला आहे. अशी तफावत का?
पुणे जिल्ह्यातच काय, मी सोलापूर जिल्ह्यामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने 3500 रुपये अभिजित पाटीलने जाहीर केले.
माझं तर म्हणणं आहे की भीमाशंकर आणि तुमचा विघ्नहर यांना एवढा कच्चा माल जवळ आहे, यांच्याजवळ कुणाचे कारखाने नाहीत. हे कारखाने फुल कॅपॅसिटीने चालतात, जूनपर्यंत मेपर्यंत चालतात. यांचं क्रशिंग चांगलं होतंय. यांनी सुद्धा 3700 रुपये माळेगावच्या बराबरीने द्यायला पाहिजेत. कारण नाही दिलं तर या तालुक्यातल्या लोकांनी कारखानदारावर प्रेम अजिबात केलं नाही पाहिजे. आणि बरेचसे कारखानदार उद्या आमदार व्हायसाठी मंडवळ्या बांधून तयार आहेत. कारखानदारांना आमदार करू नका, नाहीतर हे 3200 सुद्धा पुढे मिळणार नाही. हे कारखाने बंद पडतात. ज्या कारखान्याचा आमदार चेअरमन आमदार झालाय त्याचा कारखाना बंद पडलाय. अगदी बंद ते भीमा पाटस असेल, घोडगंगा असेल, तर ते भीमाशंकरची आणि विघ्नहरची जर अवस्था होऊन द्यायची नसेल तर कारखान्याशी निगडीत असणाऱ्या चेअरमनला आमदार करू नका.
घोडगंगा. धन्यवाद.